नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नुकतीच दिवाळी झालेली आहे, काहीतरी आपल्याला तिखट खावंसं वाटतं, तर त्याच अनुषंगाने आज आपण इथे चटपटीत असा मसाला पराठा करणार आहोत. भरपूर लेयर्स पडतात, हलका फुलका होतो, झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. तर बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. तर चटपटीत हा मसाला पराठा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे ऑलरेडी मी गव्हाच्या पिठाची कणिक मळून ठेवलेली आहे. साधारण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आणि छान पोळीला जशी कणिक मळतो तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची आहे. यामधले आता छोटे छोटे गोळे करायचे. एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर सुक्या पिठामध्ये गव्हाच्या घोळवून घ्यायचा व्यवस्थित आणि पोळपाटावरती ठेवून व्यवस्थित आपल्याला पातळसर ह्याची एक पोळी लाटून तयार करायची आहे. अजिबातही जाडसर पोळी लाटू नका, पातळसर पोळीच लाटा, म्हणजे त्याच्यामुळे लेयर्स छान पडतात. आता इथे पातळसर पोळी लाटून झाली की यावरती अर्धा पळी साधारण तेल घालायचं आणि संपूर्ण पोळीला हे तेल व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. ही स्टेप करणं गरजेचं आहे, तरच लेयर्स छान पडतात. ठीक आहे, तर इथे तेल लावून झालं की यावरती मी काश्मीरी रेड चिली पावडर घालून घेते. आवडीप्रमाणे घालू शकता, तिखटाप्रमाणे घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा यावरती मी चाट मसाला घालते. त्यानंतर इथे अर्धा चमचा मिक्स्ड हर्ब्स जे असतात ते घालते, त्याने चव अतिशय सुंदर उतरते. आता हे सर्व घालून झालं की यावरती चवीनुसार मीठ घालायचं. अगदी पाव चमचाच यामध्ये मी मीठ घालते, कारण चाट मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे अगदी बेताने मीठ घालायचं. सर्व पोळीला हे मसाले व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. आता सर्व मसाले लावून झाले की यावरती थोडंसं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरवून घ्यायचं, जेणेकरून लेयर्स छान पडतात. आणि सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने साधारण 4 ते 5 असे आपल्याला भाग ह्याचे पोळीचे करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता हा एक भाग उचलायचा आणि ह्याचा व्यवस्थित घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा. तर बघू शकाल छान असा हा रोल इथे बनवून तयार झाला. हा रोल आता दुसऱ्या आपल्या जो आपण भाग तयार करून घेतलाय त्यावरती घालायचा, व्यवस्थित खालून सील करायचं आणि अशा पद्धतीने परत एकदा यावरती ठेवून ह्याचा एक आपल्याला मोठा रोल वळून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता हे रोल करून झालं की हे दोन्ही पण रोल एकत्र करून झाले की पुढच्या रोलवरती किंवा पुढच्या भागावरती आपल्याला हे ठेवून अशा पद्धतीने सर्व वळकुट्या इथे आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकाल सर्व इथे रोल मी तयार करून घेतलेले आहेत. एकावर एक ठेवून घ्यायचे आणि रोल करून घ्यायचं. बघू शकाल किती सुंदर ह्याचे लेयर्स ऑलरेडी दिसत आहेत. आता पोळपाटावरती ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित खालती प्रेस करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने, जेणेकरून ह्याचे लेयर्स इंटॅक्ट राहण्यास मदत होते. तर किती सुंदर ह्याचे लेयर्स दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही, मस्त.
आता सुक्या गव्हाच्या पिठामध्ये हे व्यवस्थित घोळवून घ्यायचा हा रोल आणि व्यवस्थित पातळसर ह्याचा पराठा लाटून तयार करायचा. अजिबातही जाडसर ठेवू नका, पातळसरच लाटून घ्या. तर बघू शकाल किती सुंदर ह्याचे लेयर्स दिसत आहेत ऑलरेडी आणि किती सुंदर हा पराठा इथे आपला लाटून तयार होतोय बघू शकाल इथे तुम्ही. वा जबरदस्त, काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. अगदी झटपट होणारी प्रोसेस आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. पराठा लाटून झाला, गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, त्यावरती आता खरपूस हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा. थोडेसे बुडबुडे वरती यायला लागले की पलटवून घ्यायचा आणि या साईडने थोडंसं तेल घालून घ्यायचं. या पराठ्याला थोडंसं तेल जास्ती लागतं. मस्त सर्व बाजूने व्यवस्थित ह्याला तेल लावून झालं की आता एक साईड परत एकदा व्यवस्थित भाजून घेऊयात. एक साईड भाजून झाली की परत एकदा पलटवून घ्यायचं आणि या साईडने सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. असाच अलटपलट करून हा पराठा मीडियम आचेवरती, स्लो टू मीडियम आचेवरती आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकाल छान असा स्लो टू मीडियम आचेवरती हा पराठा इथे मी भाजून घेतलेला आहे आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. तर आता गरम थोडा असतानाच हा थोडासा असा प्रेस करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे ह्याचे लेयर्स छान सुटून येतात. तर बघू शकाल किती सुंदर हा पराठा झालेला आहे. एकदम फ्लेकी होतो, हलका फुलका होतो, अतिशय सुंदर होतो. जरूर अशा पद्धतीने हा पराठा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. आणि किती हलका फुलका झाला आहे बघू शकाल इथे तुम्ही. तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. मस्त आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.